नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर जिल्हा परिषद अंतर्गत कंत्राटी शिक्षक भरती D Ed B Ed जे बेरोजगार आहेत तर त्यांच्यासाठी मोठी शिक्षक भरती सुरू झाली आहे. आता एका नव्या जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर वर्धा जिल्ह्याअंतर्गत पाहू शकता की जो नवीन जी आर प्रसिद्ध करण्यात आला तेवीस सप्टेंबर रोजी, तर याच्या अंतर्गत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांकडून कॉन्ट्रॅक्ट बेसवरती नियुक्ती घेण्यासाठी हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर हे परिपत्रक ऑनलाईनरित्या प्रसिद्ध करण्यात आलं नसून ऑफलाईनच ही भरती प्रक्रिया वर्धा जिल्ह्याअंतर्गत राबवण्यात येत आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अर्ज देखील सुरू झाले आहेत. शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद वर्धा या ठिकाणी अर्ज सुरू झाले असून अर्ज एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून ते दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कार्यालयीन वेळेत सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत शासकीय सुट्टी वगळून शासकीय सुट्टी दिनांक दोन तारीख आहे आणि त्यानंतर पाच आणि सहा हे दिवस वगळून नियोजित ठिकाणी तुम्हाला ऑफलाईनरित्या अर्ज स्वीकारायचे आहे. तर अर्ज देखील तुम्हाला शिक्षण विभाग जिल्हा परिषद वर्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे आता प्रत्येक जिल्ह्यानुसार या जाहिराती येण्यास सुरुवात झाली असून येथे तेवीस सप्टेंबर रोजी दहा पटसंख्या ज्या ठिकाणी असेल किंवा त्यापेक्षा कमी असेल त्या ठिकाणी एक प्रशिक्षित शिक्षक आणि एक कंत्राटी डी एड बी एड धारक नेमणुकी केली जाणार आहे. तर अशा प्रकारे यामध्ये पाहू शकता की वेतन पंधरा हजार रुपये असेल, बारा रजा तुम्हाला मिळतील. त्यानंतर कोणतेही प्रशासकीय अधिकार नसणार आहेत. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक जे आहेत तर यांच्यासाठी यांच्या अंतर्गत करारनामा करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे जी नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, इच्छुक व पात्र उमेदवारांनी लवकरात लवकर अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. इतर जाहिराती प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट बेस भरती संदर्भात डिटेल माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.